G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, 400 लोकांकरिता हॉल व 2000 लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि 24 तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता: अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर.
आठवणी कायमच्या होतात, ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
कर्जत तालुक्यातील कवडाणा परिसरामध्ये बिबट्याने कहर केला आहे. गोट्यामध्ये शिरून गाईला ठार केले आहे. यामध्ये परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. कर्जत तालुक्यातील कवडाणे गावाजवळ सुद्रिक वस्ती परिसरात रविवारी मध्यरात्री बिबट्याने शंकर केरू सुद्रिक यांच्या गोट्यामध्ये शिरून एका गायीवर हल्ला करत तिला ठार मारण्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. मिळालेल्या माहितीनुसार शंकर सुद्रिक यांनी त्यांच्या गोट्यामध्ये गाय बांधली होती. रात्री सर्वजण घरात झोपलेले असताना अचानक गोट्यामध्ये बिबट्याने प्रवेश केला आणि गायीवर हल्ला करून तिला ठार मारले. सकाळी शंकर सुद्रिक यांनी गोठ्यात पाहिले असता गाय आढळली नाही. त्यांनी शोध घेतल्यानंतर घराजवळील झुडपामध्ये गायीचा मृतदेह आढळला. गायीचे डोके आणि काय अवयव बिबट्याने खाल्ले असून उर्वरित शरीर झुडपाजवळ पडलेले आढळले. घटनास्थळी बिबट्याचे पावलीचे ठसेही स्पष्टपणे दिसून आले आहेत. या घटनेनंतर परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून दिवसा आणि रात्री शेतीमध्ये जाण्यास शेतकरी घाबरत आहेत. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ परिसरामध्ये येऊन बिबट्याचा बंदोबस्त करावा, पिंजरा लावून त्याला पकडावे अशी मागणी सुभाष सुद्रिक व ग्रामस्थांनी केली आहे. स्थानिक प्रशासन आणि वन विभागाने याची तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी देखील ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली आहे.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.